चिंतन श्री गुरुदेव गुरुदेवदत्त श्री स्वामी समर्थ प्रिय स्वामी भक्तांनो आज आहे गुरुवार आपल्या स्वामींचा वार आज जो भक्त स्वामी, स्वामी माऊलींसाठी वेळातला वेळ काढून त्यांचा हा शक्तिशाली मंत्र पूर्ण एकशे आठ वेळा श्रवण करेल वर स्वामी मावली प्रसन्न होतील, माऊली आणि त्याला भरभरून आशीर्वाद देऊ लागतील तुम्ही जर स्वामी कृपा कृपादृष्टी प्राप्त करू इच्छिता असाल तर आज या व्हिडिओकडे अजिबात दुर्लक्ष करू नका स्वामी तुमची उपस्थिती नजरेत येऊ देण्यासाठी तुम्ही कमेंट बॉक्स मध्ये श्री स्वामी समर्थ असे टाइप करून या व्हिडिओला लाईक करा चला तर स्वामी भक्तांनो जास्त वेळ न घेता आजच्या या स्वामी माऊलींच्या चमत्कारी व शक्तिशाली मंत्राला सुरुवात करूया त्या अगोदर तुम्हाला जर स्वामी माऊलींचे असेच शक्तिशाली व प्रभावी मंत्र श्रवण करायचे असतील तर तुम्ही आजच ला या व्हिडिओला लाईक करून या चॅनलला सबस्क्राइब करा चला तर मंत्राला सुरुवात करूया स्वामी समर्थाय दीर्घायुष्य देहि श्री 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 स्वामी समर्थाय दीर्घायुष्य देही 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 श्री स्वामी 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 समर्थाय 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 दीर्घायुष्य देही श्री स्वामी दीर्घायुष्य देही श्री स्वामी समर्थाय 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 दीर्घायुष्य देही श्री स्वामी दीर्घायुष्य देही श्री स्वामी दीर्घायुष्य देही श्री स्वामी समर्थाय देही श्री स्वामी समर्थाय देही श्री स्वामी समर्थाय दीर्घायुष्य देही श्री स्वामी समर्थाय देही श्री स्वामी समर्थाय दीर्घायुष्य देही श्री स्वामी समर्थाय दीर्घायुष्य देही श्री स्वामी देही श्री देही श्री स्वामी समर्थाय दीर्घायुष्य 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 देही